हाय गाईज, आम्ही केळीच्या बागेत आले आणि मी त्यातनं मिरच्या पण घेतल्या.
मी टमॅटो पण घेतले.
मी कांद्याची पात घेतली.
केळं खायला ये म्हणतो माय.
चला तर मग आजचा व्हिडिओ बघूया थेट शेतातून. पार्टी स्पेशल असं काही नव्हतं, पण मग वनभोजन करायचं म्हणून सर्वजण पोहोचले शेतामध्ये. आणि आज कॅमेरा दिला होता पूर्णपणे नवीन पिढीच्या हातामध्ये. त्यांनी मजा केली, व्हिडिओज घेतले आणि पार्टी एन्जॉय केली.
हा ना गं, इथे काटे टोचताय.
त्यानंतर मग आमचे गाईज गेले जवळच असलेल्या शेतामध्ये, जिथे की ताजा ताजा भाजीपाला होता. सध्या आमचे गाईज आमच्याकडे इंटर्नशिपला आहेत, त्यामुळे व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा.
माझ्याजवळ टमाटे, बाईजवळ काय आहे?
माझ्याजवळ पण मुळाच आहे.
मुळे, हा मुळाचे.
हाय गाईज, आम्ही केळीच्या बागेत आले आणि मी त्यातनं मिरच्या पण घेतल्या.
मी टमॅटो पण घेतले.
मी कांद्याची पात घेतली.
बाबा, तुम्ही काय घेतलं?
केळी घेतले बाई, भोजन केळं खाया करता केळी घेतले.
केळी का? बा? हो का?
हाय गाईज, आम्ही आता जिथे पार्टी करायला चाललो तिथे चाललो.
आम्ही भाजीपाला घ्यायला आलो तो इकडं. आता तिकडच्या शेतात जातोय. पोचलोच म्हणजे.
थोडंसंच बाकी आहे, आलोच आम्ही.
जवळच्या जवळच आहे, काही जास्त दूर पण नाही आहे.
आणि आता आम्ही भुजून मस्त केळी खाणार आहे.
बाबांनी केळी पण घेतली आमच्यासाठी.
आणि आम्ही तिथे फोटो पण काढले बरं.
दिशीनच तुम्हाला लवकर.
तुझ्या तू बोल ना काही.
काय बोलायचं?
काहीच नाही बोलायचं फक्त.
वनभोजनासाठी आम्ही इन्व्हाइट केलं होतं आमच्या सरांना, म्हणजेच योगेश शिंपी सर आणि फॅमिली.
जाय तू, मी एंट्री करीन मग. औ, थांब.
दिन दिन दिवाळी.
बहीण भावाला ओ वाडी करू.
हम्म. कसं केला पाहिजे.
धर वांग घे पहिले हातात.
इथे दुसरं टाक.
जेवण बनवायचं म्हणून जो तो आपल्या तयारीला लागले. त्यानंतर मग सखाराम पाटलांच्या दोघं सुनबायांनी वांगी भाजून झाल्यानंतर सफाईला घेतले.
गाईज बघा, आणि आता फायनली आम्ही केळे भुसतो. तर बघू शकता तुम्ही की आम्ही केळे कशी भुसतो.
मग पानं घ्यायला जायचं इथं कोण राहीन आता तुम्ही घुसतान का बरोबर?
माझ्याकडे दोर येतोय.
मग पानं घ्यायला जायचं तर जास्त
हो, आम्ही पुसतो ना.
बरोबर बसतात ना?
हो.
बैतान तुम्हाला काळी लागली तर तिथे घेतून घेऊन ये, मी टाकून देतो तुम्हाला इकडे.
काय सापडली मला गाडी.
हां, ती जाडी काढी आहे तिथं प्रिया, त्या तिथं मस्त जाडी काढी आहे निम्माची चटकं लागेल ना आता.
हम्म? हम्म.
रोज तू काही नको करू आता, टाकत राहा फक्त. जवळ ते काही ना खालचं अंगवर नाही पळतोच पलटायचं जास्त खिसत ठेव.
हम्म. भुजा गाईस तुम्ही. <laughs> मी चालले गाईस फोटो.
पाणी दिलं का सरांना? पाणी
केळं खायला ये म्हणतो माय.
टेन्शन असतंच मोबाईल. नाही म्हण रा. काय रातलं तर बोललो त्यांची पहा म्हणे हो. रडताना कसं यायला टाकून देतो. बरोबर शेतात जात असताना काय
काय
रोज आवणारच ना माय वार मग वावा तर काही वय नाही.
पाहून राहायचं मी ना बाई.
बोलणं बोलणं बोलणं.
मी काय सांगितलं ना, मी बिबडे करे म्हणते.
चला तर मग जेवण आपले तयार झाले आहेत, तुम्ही सर्व या जेवणाला.
ताव्यावर नाही द्या.
सर्व परिवार एकत्र येऊन शेतात जेवण बनवणे आणि एकत्र बसून त्याचा आस्वाद घेणे याचा आनंद काही वेगळाच असतो. अशा प्रकारे मी सुद्धा व्हिडिओ बघून वनभोजनाचा आनंद घेतला. तुम्ही सुद्धा आमचा व्हिडिओ बघा आणि आनंद घ्या.
मी कुठे चढू? कुठे? कशाचा फोटो काढ? किती इकडे माती. खुशांचा व्हिडिओ काढते का फोटो?
व्हिडिओ.